मी उभी आहे रांजणखळग्यांच्या इथे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका आणि अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुका या दोन्ही तालुक्यांच्या सीमेवर ही कुकडी नदी वाहते आणि याच कुकडी नदीच्या पात्रामध्ये आपल्याला हे जगप्रसिद्ध ranjankhalge पाहायला मिळतात. ranjankhalge म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर नदीमध्ये पाण्याच्या प्रवाहामुळे खडकाला पडलेले खड्डे यालाच ranjankhalge असं म्हटलं जातं. केवळ महाराष्ट्रात नाही तर भारत देशात नाही तर जगभरात असे ranjankhalge कुठंच पाहायला मिळत नाहीत. म्हणून या रांजणखळग्यांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये करण्यात आलेली आहे. या रांजणखळग्यांचे आकार फार वैविध्यपूर्ण आहेत, म्हणून इथं वर्षभर पर्यटकांची हे पाहण्यासाठी गर्दी जमते. सध्या मी उभी आहे रांजणखळग्यांच्या जवळ असलेल्या मळगंगा देवस्थानच्या इथं. मळगंगा देवीचं हे देवस्थान निघोजमध्ये म्हणजेच पारनेर तालुक्यात येतं. निघोजकरांचं हे मंदिर ग्रामदैवत असं मानलं जातं, त्यामुळेच दरवर्षी अनेक भाविक इथं दर्शनासाठी येत असतात. सध्या मी उभी आहे झुलत्या पुलावर. या झुलत्या पुलाला मळगंगा झुलता पूल असं म्हटलं जातं. माझ्या उजव्या बाजूला निघोजकरांचं श्रद्धास्थान म्हणजेच निघोजकरांच्या मळगंगा देवीचं मंदिर आहे, तर माझ्या डाव्या बाजूला टाकळी हाजीकरांचं श्रद्धास्थान म्हणजे त्यांचं मळगंगा देवीचं मंदिर आहे. या दोन्ही मंदिरांना जोडणारा हा पूल हा झुलता पूल मानला जातो. खरं तर शिरूर आणि पारनेर या दोन्ही तालुक्यांमध्ये एक सामाजिक एकतेचा संदेश देणाराच हा पूल म्हणावा लागेल. झुलत्या पुलावरून आल्यानंतर सध्या मी उभी आहे शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी हद्दीत येणाऱ्या मळगंगा देवीच्या मंदिराच्या इथे. खरं तर हे मंदिर सुद्धा कुंडाच्या लगतच आहे. दोन्ही ठिकाणी malgangadevi एकच आहे, मात्र दोन्ही हद्दीमध्ये मळगंगा देवीची दोन वेगवेगळी मंदिर आपल्याला पाहायला मिळतात.